लोकसभा अध्यक्षपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लवकरच लोकसभा अध्यक्षांचं नाव जाहीर करण्यात येणार आहे. लोकसभा अध्यक्षपदासाठी डी purandeswari यांचं नाव चर्चेत आहे. डी पुरंदेश्वरींना लोकसभा अध्यक्षपद मिळण्याची यावेळी शक्यता वर्तवण्यात येते. तर लवकरच लोकसभा अध्यक्षांचं नाव जाहीर करण्यात येणार आहे. तर या लोकसभा अध्यक्षांसाठी डी purandeswari यांचं नाव चर्चेत आहे. तर डी purandeswari नेमक्या कोण आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. डी purandeswari तीन वेळा लोकसभेच्या खासदार राहिलेल्या आहेत. purandeswari आंध्र प्रदेश भाजपच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. टीडीपी अध्यक्ष चंद्राबाबू नायडूंच्या त्या नातेवाईक आहेत. डी purandeswari तीन वेळा लोकसभेच्या खासदार राहिलेल्या आहेत. तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, यावेळी डी पुरंदेश्वरींना लोकसभा अध्यक्षपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अध्यक्षपदासाठी आता डी purandeswari यांचं नाव चर्चेत आहे. तर चंद्राबाबू नायडूंच्या त्या नातेवाईक आहेत. तर तसेच तीन वेळा त्यांनी खासदारकीचा पदभार सांभाळलेला आहे. डी पुरंदेश्वरींना लोकसभा अध्यक्षपद मिळणार का, आता याकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे. या लोकसभा अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रौनक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रौनक, डी पुरंदेश्वरींना लोकसभा अध्यक्षपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते, त्यांचं नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडे त्या चंद्राबाबू नायडूंच्या नातेवाईक देखील आहेत. काय अधिकची माहिती आहे?
मुख्यतः आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने बीजेपीने साऊथमध्ये आपले रूट्स मजबूत करण्यासाठी काम केलेलं आहे आणि असं असताना जर आपण बघितलं तर दक्षिणेतून कोणीतरी एक लोकसभा अध्यक्ष व्हावा अशा पद्धतीची रणनीती बीजेपीच्या नेत्यांची आहे. आणि आता जी माहिती पुढे येते त्यानुसार डी purandeswari या आंध्र प्रदेश बीजेपीच्या अध्यक्ष आहेत आणि मुख्यतः जर आपण बघितलं तर सलग तीन वेळा खासदार राहिलेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, युपीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्री म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यांच्या नावाची चर्चा या मंत्रिमंडळात देखील होती की त्यांना ज्या पद्धतीनं बीजेपीने आंध्र प्रदेशमध्ये परफॉर्मन्स केलेला आहे त्यामुळे प्रदेश अध्यक्षांना मोदी सरकारमध्ये मंत्रिपद मिळेल अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत होती. मात्र आत्ताची माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार त्यांना लोकसभा अध्यक्ष म्हणून त्यांची वर्णी जी आहे ती लागू शकते आणि या संदर्भात हालचाली दिल्लीमध्ये होताना पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद रौनक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.